आपल्याला वाटतं की वीज वाहणं म्हणजे एक साधी गोष्ट आहे, हो ना? पण खरं सांगायचं तर हे उत्तर तितकं सोपं नाहीये. कारण वीज वाहण्याची ना चक्क दोन पूर्णपणे वेगळी जगं आहेत. आणि आज आपण चला ह्याच दोन्ही जगांची एक मस्त सफर करणार आहोत. आता जरा विचार करा. एकीकडे आहे धातूची तार आणि दुसरीकडे आहे एक पिण्याचं द्रव्य, म्हणजे स्पोर्ट्स ड्रिंक. यांच्यात काय साम्य असू शकतं? हा प्रश्न जरा विचित्र वाटतोय, नाही का? पण याचं उत्तर खूपच इंटरेस्टिंग आहे. हो, हे अगदी खरं आहे. या दोन्ही गोष्टींमधून वीज वाहते, पण ज्या प्रकारे त्या हे काम करतात ना, त्यात जमीन अस्मानाचा फरक आहे. आणि हाच नेमका फरक आज आपण अगदी सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. तर मग अ, ह्या सगळ्याच्या मुळाशी जाण्यासाठी आपल्याला आधी हे समजून घ्यावं लागेल की वहन म्हणजे नेमकं काय. म्हणजे जेव्हा आपण म्हणतो की वीज वाहतीये, तेव्हा नक्की काय घडत असतं? अगदी सोप्या शब्दांत सांगायचं झालं तर विद्युत वहन म्हणजे चार्ज किंवा विद्युत भाराचं एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाणं. वीज म्हणजे दुसरं तिसरं काही नसून हा चार्जचा एक प्रवाह आहे, बस. आता हा चार्ज वाहून नेण्यासाठी निसर्गात दोन मार्ग आहेत. पहिला मार्ग आहे चिमुकल्या इलेक्ट्रॉन्सचा, जे पदार्थाच्या आतल्या आत धावतात, आणि दुसरा मार्ग आहे आयनचा, जे चक्क पदार्थाला सोबत घेऊनच प्रवास करतात. चला तर मग या दोन जगांना थोडं जवळून पाहूया.
चला, पहिल्या जगात प्रवेश करूया. याला आपण गमतीने इलेक्ट्रॉन सुपरहायवे असं म्हणू शकतो. हे आपल्याला धातूंमध्ये, म्हणजे आपल्या घरातल्या तांब्याच्या तारेत वगैरे पाहायला मिळतं.
तर ह्या जगात काय होतं माहितीये? इथे सगळं काम करतात इलेक्ट्रॉन्स. ते धातूच्या आत जे स्थिर अणू असतात ना, त्यांच्यामधनं एका खास रस्त्यावरून, ज्याला कंडक्शन बँड म्हणतात, सुसाट वेगाने प्रवास करतात. पण इथे एक गंमत आहे. समजा आपण तार गरम केली तर काय होतं? धातूचे अणू व्हायब्रेट व्हायला लागतात, कंप पाहू लागतात आणि ते या बिचाऱ्या इलेक्ट्रॉन्सच्या रस्त्यात येतात. म्हणजे अक्षरशः ट्रॅफिक जाम होतो. आणि म्हणूनच उष्णता वाढली की वाहकता कमी होते. कमाल आहे ना?
म्हणजे या पहिल्या जगातला सर्वात महत्त्वाचा मुद्दा हाच आहे की इथे फक्त आणि फक्त इलेक्ट्रॉन पुढे जातात. तारेमध्ये कोणताही भौतिक किंवा रासायनिक बदल होत नाही, ती जशीच्या तशी राहते. बरं, आता या इलेक्ट्रॉन सुपरहायवेवरून आपण निघूया आणि आपल्या दुसऱ्या जगात जाऊया. हे जग आहे आयन डिलिव्हरी सर्व्हिसचं आणि हे आपल्याला स्पोर्ट्स ड्रिंक किंवा मिठाच्या पाण्यात वगैरे अनुभवायला मिळतं.
आता ह्या डिलिव्हरी सर्व्हिसमध्ये चार्ज वाहक इलेक्ट्रॉन नसतात, तर ते असतात आयन्स, म्हणजे चार्ज असलेले अणू. हे आयन्स द्रावणातून अक्षरशः पोहत पोहत प्रवास करतात. याचा अर्थ काय, तर इथे फक्त चार्ज नाही, तर पदार्थ स्वतः एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जातो आणि त्यामुळे तिथे नेहमीच एक रासायनिक बदल घडतो.
आणि हाच या दोन जगातला सगळ्यात मोठा आणि मूळ फरक आहे. इथे वीज वाहून नेणं ही एक भौतिक आणि रासायनिक घटना आहे. म्हणजे आयन स्वतः फिरतात आणि त्यांच्यासोबत रासायनिक बदलही घडवून आणतात.
तर मग एकीकडे इलेक्ट्रॉनचा सुपर हायवे आणि दुसरीकडे आयनची डिलिव्हरी सर्व्हिस, ही दोन वेगळी जगं आपण पाहिली. पण या फरकाचा आपल्याला व्यावहारिक उपयोग काय? हे सगळं समजून घेणं इतकं महत्त्वाचं का आहे? याचं कारण असं आहे की द्रावणाची वीज वाहण्याची क्षमता मोजून शास्त्रज्ञ पदार्थांचं वर्गीकरण करू शकतात. म्हणजे बघा, जे पदार्थ पाण्यात विरघळून आयन तयारच करत नाहीत, जसं की साखर, ते वीज अजिबात वाहत नाहीत. जे थोडे आयन तयार करतात ते थोडे वाहक असतात आणि जे मिठासारखे पूर्णपणे आयनमध्ये रूपांतरित होतात ते विजेचे उत्तम वाहक बनतात.
हा आलेख पाहिला की लगेच लक्षात येईल. शुद्ध पाण्याची वाहकता जवळजवळ शून्य असते. त्यात ॲसिटिक ॲसिड टाकलं की ती थोडीशी वाढते, पण त्यात मीठ टाकल्यावर बघा, वाहकता प्रचंड वाढते. यावरून द्रावणात किती आयन तयार झाले आहेत याचा थेट अंदाज येतो.
पण थांबा, इथे एक छोटीशी अडचण आहे. ही जी वाहकता आहे ना, ती द्रावण किती कॉन्सन्ट्रेटेड आहे, म्हणजे किती तीव्र आहे यावर अवलंबून असते. म्हणजे थोडंसं मीठ टाकलेल्या पाण्याची तुलना आपण भरपूर मीठ टाकलेल्या पाण्याशी कशी करणार? हे तर असं झालं की एका एकेरी रस्त्यावरच्या वाहतुकीची तुलना थेट दहा लेन हायवेशी करायची. ही काय योग्य तुलना झाली का? नाही ना?
याच समस्येवर शास्त्रज्ञांनी एक भारी उपाय शोधला आहे, मोलर वाहकता. हे एक स्टँडर्ड माप आहे. सोप्या भाषेत सांगायचं तर यात पदार्थाच्या एका ठराविक प्रमाणासाठी, म्हणजे एक मोलसाठी वाहकता मोजली जाते. यामुळे काय होतं तर सगळ्या द्रावणांना एकाच पातळीवर आणून त्यांची योग्य आणि अचूक तुलना करता येते.
आणि या मोलर वाहकतेमुळे शास्त्रज्ञांना एक मोठी शक्तीच मिळते असं म्हणायला हरकत नाही. या सोप्या सूत्राचा वापर करून ते अगदी अचूकपणे सांगू शकतात की पाण्यात विरघळल्यावर पदार्थाचे नेमके किती टक्के रेणू आयनमध्ये तुटले. याला विघटन पातळी असं म्हणतात आणि यावरून पदार्थाच्या स्वभावाबद्दल खूप खोलवर माहिती मिळते.
या सगळ्या माहितीनंतर आता आपण एका खूप महत्त्वाच्या आणि खरंच विचार करायला लावणाऱ्या प्रश्नाकडे आलो आहोत.
आपण पाहिलं की शुद्ध पाणी वीज वाहत नाही, पण त्यात चिमूटभर मीठ टाकलं की ते उत्तम वाहक बनतं. विचार करा, जर इतकीशी अशुद्धी एखाद्या पदार्थाचे मूळ गुणधर्म इतके बदलू शकते, तर मग शुद्ध या शब्दाचा खरा अर्थ काय लावायचा? यावर नक्की विचार करण्यासारखा आहे, नाही का?